कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणेकडील जिल्ह्यात पावसाला पोषक हवामान आहे. आज पाच नोव्हेंबर रोजी रत्नागिरीसह सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच yellow alert देण्यात आलाय. उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह कमाल आणि किमान तापमानात चढ उतार होण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. आज पाच नोव्हेंबर रोजी कोकणातील रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यात विजांसह वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा म्हणजेच yellow alert देण्यात आलाय. तर धाराशिव, लातूर या जिल्ह्यात विजांसह हलक्या पावसाचा अंदाज आहे. उर्वरित राज्यात ढगाळ आकाशासह कमाल किमान तापमानात चढ उतार होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाने स्पष्ट केलंय. दोन दिवसानंतर राज्यात पावसाची उघडीप मिळणार असून त्यानंतर किमान तापमानात घट होत गारठा वाढत जाण्याचा अंदाज आहे. पूर्व मध्य बंगालच्या उपसागरात बांगलादेश, म्यानमारच्या किनाऱ्यालगत ठळक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे. त्याला लागूनच समुद्र सपाटीपासून पाच पूर्णांक आठ किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे. ही प्रणाली बांगलादेशच्या किनाऱ्याकडे सरकते आहे. गुजरातच्या किनाऱ्यालगत असलेली चक्राकार वाऱ्यांची स्थिती निवळून गेली आहे.